गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातील गट क्रमांक तीन सुटला.
एक सुपर फास्ट बाहेर गेला.
लढत चालू झाली.
गाड्या लक्ष द्या, तीन पळतोय, तीन मध्ये लढत चालू आहे. कोण होतंय सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर अशी काटाकीर लढत चालू आहे. बैला बैलामध्ये, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये कस पणाला आहे. अतिशय सुंदर.
या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आणि बैलगाडी क्षेत्रातील ज्येष्ठ समालोचक, अखिल भारतीय स-, ब-, बैलगाडी समालोचक संघटना प्रताप तात्या जांजूरने या ठिकाणी उपस्थित झाले. तात्या, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि प्रसिद्ध समालोचक विकास जगदाळे सर कुमटे यांचे या ठिकाणी आगमन झालं. सर, आपले या ठिकाणी कमिटीच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. अय, तासातनं पळणार. सोडा, चार सोडा. बैलगाडी मालक गाड्या खाली पटपट वळवायचे, वेळ लावायचा नाही. निसर्गाने साथ दिलेली आहे.
गट क्रमांक तीन चा निकाल. तीन मध्ये सुंदर.